Mahurgad प्रशासनाच्या वतीने नवरात्र उत्सवाची जय्यत तयारी, भाविकांच्या सेवेकडे लक्ष द्या, अप्पर जिल्हाधिकारी यांचे आवाहन. नांदेड जिल्ह्यातील श्री क्षेत्र माहूरगड येथे देवीच्या 3.5 शक्तिपीठापैकी एक असणाऱ्या रेणुका मातेच्या दसरा उत्सवानिमित्ताने प्रशासनाची नांदेड जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर यांच्या अध्यक्षतेखाली गडावर आढावा बैठक संपन्न झाली. नवरात्र उत्सवानिमित्ताने गडावर संपूर्ण हिंदुस्थानातून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येतात. त्या दृष्टीने भाविकांच्या सोयीसंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी सर्व प्रशासकीय विभागातील अधिकारी उपस्थित होते. या उत्सवासाठी 40 पोलीस अधिकारी, 400 पोलीस तसेच महिला पोलीस, होमगार्ड तैनात असणार असून 120 ST बस गडावर भाविकांच्या सोयीसाठी सोडवण्यात येणार, तर हरवलेल्या व्यक्तीसाठी नियंत्रण कक्ष, महाप्रसाद तसेच सर्व भाविकांच्या सुरक्षिततेसाठी CCTV तसेच भाविकांच्या सोयीसाठी विविध सोयी करण्यात येणार आहेत. या उत्सवासाठी दररोज लाखोंच्या संख्येने भक्त भाविक श्री क्षेत्र माहूरगडावर येणार असून त्यांच्या सेवेकडे प्रशासनामधील सर्व पदाधिकारी व कर्मचाऱ्यांनी लक्ष द्यावे, असे आवाहन अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर यांनी यावेळी केले आहे. या बैठकीसाठी सहाय्यक जिल्हाधिकारी जेनी तोंतुल्ला, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, आगार प्रमुख चिबडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे, गणेश कराडकर, पोलीस निरीक्षक माहूर, आरोग्य अधिकारी राजेश माचेवार, मुख्याधिकारी विवेक कांदे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरणकुमार वाघमारे तसेच संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra wedh News साठी मनोज जाधव, माहूर.